ओम नम शिवाय. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. यावर्षी म्हणजे 2025 या साली महाशिवरात्री 26 फेब्रुवारी वार बुधवार या रोजी आलेली आहे. वर्षभरामध्ये 12 शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी माघ महिन्यातली येणारी जी शिवरात्री आहे ती महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. या दिवशी आपण भगवान शिवशंकराचा उपवास धरत असतो आणि भगवान शिवशंकराच्या जेवढी जास्त होईल तेवढ्या सेवा आपण या दिवशी करत असतो. परंतु सगळ्यात मोठी आणि पराकोटीची सेवा म्हटलं तर शिवलीला ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाचे आपण पारायण, त्या ग्रंथामध्ये शिवशंकराचे महात्म्य सांगितलेला तो जो ग्रंथ आहे शिवलीला अमृत, या ग्रंथाचे पारायण म्हणजे सर्वात मोठी पराकोटीची जी आहे ती ही सेवा आहे. महाशिवरात्रीच्या काळामध्ये आपण 7 दिवसाचं, 5 दिवसाचं, 3 दिवसाचं, 1 दिवसाचं शिवलीला अमृत जे ग्रंथ आहे याचं पारायण आपण करू शकतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करायचं असतं, पण असे काही कारणं असतात की आपल्याला ते पूर्ण करण्यासाठी काहीतरी अडचणी येतात किंवा आपल्याला ते करता येत नाही. मग अशा वेळेस आपल्या मनात रुखरुख राहून जाते की आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करायचं होतं, परंतु आपल्याला करणं झालं नाही. अशा वेळेस शिवलीला अमृत ग्रंथाचा जे हृदय आहे किंवा ज्याला आपण प्राण म्हणू, असा जो शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय जो आहे याचे पठण केल्याने देखील तुम्हाला संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण केल्याचं फळ मिळेल, पुण्य मिळेल आणि मोक्ष देखील मिळेल. तर मी तुम्हाला जो की प्राण, हृदय किंवा जीव समजला जातो शिवलीला अमृत ग्रंथाचा, असा हा 11व्या अध्यायाचा थोडक्यात मी अमृतसार जो आहे ते तुम्हाला मी सांगते की कशामुळं त्याला हृदय म्हटलं जातं शिवलीला अमृत ग्रंथाचं. चला तर मग सुरुवात करूया की 11व्या अध्यायातील थोडासा कथासार सांगायला. फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. काश्मीरमध्ये एक राजा होता, त्याचं नाव होतं भद्रसेन. भद्रसेन राजाच्या दरबारात एक अतिशय हुशार आणि चतुर असा प्रधान देखील होता. राजाला आणि प्रधानाला भगवान शिवशंकराच्या कृपेनं पुत्रप्राप्ती झाली होती. तर राजाच्या पुत्राचे नाव होते धर्म आणि प्रधानाच्या पुत्राचे नाव होते तारक. हे दोघं जण जे आहेत, राजाच्या आणि प्रधानाचे मुलं, हे दोघं मित्र होते आणि मित्र तर होतेच, परंतु ते खूप मोठे असे शिवभक्त देखील होते. लहानपणापासूनच त्यांना पैसा, संपत्ती, धनधान्य, कपडा, लत्ता या गोष्टीमध्ये काहीही रस नव्हता. तर त्यांना फक्त शिवभक्तीमध्ये रस होता. ते अंगाला भस्म लावायचे आणि अंगावर रुद्राक्षाच्या माळा घालून फक्त शिवभक्तीच करायचे. हे सर्व पाहून राजाला त्यांचं काही भवितव्य दिसाना आणि प्रधानाला बी आपल्या मुलाचं भवितव्य दिसाना, त्यांना खूप काळजी वाटू लागली. मग पारक्ष ऋषीला त्यांनी राजदरबारामध्ये भेटीसाठी बोलवले. राजदरबारामध्ये पारक्ष ऋषी आले. ऋषी आल्यानंतर राजांनी आपली चिंता सगळी ऋषींना सांगितली. तेवढ्यात तिथं राजाचा मुलगा सुधर्म आणि प्रधानाचा मुलगा तारक हे दोघे देखील आले. त्यांना पाहताच पारस ऋषींनी आपल्या दिव्य दृष्टीने त्यांच्याबद्दल माहिती सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की हे दोघांना संसारामध्ये रस नाही आहे, कपड्यालत्यामध्ये रस नाही आहे, पैसा आदल्यामध्ये रस नाही आहे, त्यांना फक्त शिवभक्ती प्यारी आहे आणि हे दोघं शिवभक्त आहेत आणि फक्त शिवभक्तीच करतात, अशी त्यांनी त्या दोघांबद्दल माहिती सांगितली. पारक्ष ऋषी नंतर राजाला म्हणाले की माझ्या दिव्य दृष्टीनं मी यांच्या मागच्या जन्माबद्दल देखील तुम्हाला माहिती सांगू शकतो की हे या जन्मामध्ये काय एवढी शिवभक्ती करतात, यामागचं कारण आणि मागचा जन्म ह्यांचा कसा होता याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगू इच्छितो. पारक्ष ऋषीने मागच्या जन्माविषयी माहिती सांगायला सुरुवात केली. पूर्वीच्या काळी नंदीग्राम महानगरात महानंदा नावाची वैश्या राहत होती. ती आपल्या आई व भावाबरोबर राहत होती. महानंदाकडे एक कोंबडा आणि एक माकड देखील होतं. त्या माकडाला आणि कोंबड्याला तिनं पाळलेलं होतं. त्या माकडाच्या आणि कोंबड्याच्या गळ्यामध्ये ती रुद्राक्षाच्या माळा घालायची आणि त्यांच्या कपाळी भस्म लावायची आणि त्यांना नृत्य शिकवायची. महानंदाची एक छोटीशी नृत्यशाळा होती आणि त्या नृत्यशाळामध्ये एक तिनं शिवलिंग देखील स्थापित केलेलं होतं. ती देखील त्या शिवलिंगाची रोज पूजा करायची आणि हा कोंबडा आणि माकड जे आहे त्या दोघांना शिवलिंगाच्या पुढे बांधून ठेवायची. नृत्यशाळेमध्ये शिवलिंग असल्यामुळे बऱ्याच वेळेस तिथं ब्राह्मण यायचे आणि त्या शिवलिंगासमोर बसून कथा सांगायचे. ते कथा सांगत असताना जे कोंबडा आणि माकड आहे सांगितलेले कथा श्रवण करायचे, ऐकायचे. माकड आणि कोंबडा ती कथा ऐकत असल्याने आणि श्रवण करत असल्याने त्यांना देखील आपोआपच शिवभक्ती घडायची. असे दिवसामागून दिवस गेले. एक दिवस महादेवाने ठरवले की महानंदा जी वेश्या आहे आपण तिची काय करूया, परीक्षा घेऊया. महादेवाने सौदागराचं रूप घेतलं आणि सौदागराचं रूप घेऊन महादेव महानंदेच्या घरी आले. तिथे आल्यानंतर महादेवाचं दिव्य असं रूप पाहून, म्हणजेच सौदागराचं दिव्य आणि सुंदर रूप पाहून ती भारावून गेली आणि सौदागराला म्हणाली की यापुढील 3 दिवस ते आहेत ते फक्त तुमच्यासाठी. तिनं सौदागराचं छान असं स्वागत केलं. तेव्हा सौदागर तिला म्हणाले की मी तुला माझी एक अशी गोष्ट देत आहे, ती गोष्ट मला माझ्या प्राणाहूनही प्रिय आहे. ती गोष्ट जर भंगली किंवा जळाली तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेल. असं म्हणून सौदागराने आपल्याजवळचं दिव्यलिंग असं काढून महानंदेकडे दिले. महानंदाने ते दिव्यलिंग जे आहे ते जाऊन आपल्या नृत्यशाळेमध्ये ठेवले.
त्या रात्री महानंदा झोपली. महानंदा झोपलेली असतानाच नृत्यशाळेला आग लागली व त्या आगीमध्ये शिवलिंग जे आहे ते जळून भस्म झाले, खाक झाले. महानंदेला जेव्हा जाग आली तेव्हा महानंदा पळत पळत नृत्यशाळेकडे गेली आणि कोंबडा आणि माकडाला तिथून वाचवून बाहेर घेऊन आली. तेव्हा तिला खूप वाईट वाटले व ती रानात पळून गेली. रानात पळून गेल्यानंतर तेवढ्यात तिला समोर सौदागर दिसला. सौदागराने मोठा अग्नी पेटवला होता व तो सौदागर तिच्यासमोर अग्नीत उडी घेऊन त्यानं स्वतःचा प्राण त्यागला. तो प्रकार पाहून महानंदेला देखील खूप वाईट वाटले. तिला खूप रडू आले. त्यानंतर तिनं देखील ठरवलं की आपण आता सती जायचं. मग तिने सती जायचा निश्चय केला व त्याच अग्नीमध्ये महादेवाचं नाव घेऊन तिने देखील उडी घेतली. अग्नीमध्ये उडी घेताच देवादिदेव महादेव तिथं प्रकट झाले आणि त्यांनी तिचे प्राण वाचवले. महादेव तिच्या भक्तीवर प्रसन्न झाले होते. त्यांनी महानंदाला म्हणाले की तुला माग, जो वर पाहिजे आहे तो मागून घे. तेव्हा महानंदेनं त्यांच्याकडे वर मागितला. तिनं वर असा मागितला की माझ्या घरातील सर्व सदस्य व नंदीग्राम नगरातील सर्व मनुष्यजाती, प्राणीजाती व पक्षी सर्वांचा देवा तुम्ही उद्धार करा आणि तुमच्या चरणापाशी आम्हा सर्वांना जागा द्या. तेव्हा महादेवांनी तिला तथास्तु म्हणून तिचा वर मान्य केला व आपल्या चरणापाशी सगळ्यांना स्थान दिले. त्यानंतर पारक्ष ऋषी पुढे असे बोलले की महादेवाच्या चरणापाशी जो कोंबडा आणि जे माकड होते तेच या जन्मी तुमच्या दोघाच्या पोटी म्हणजेच राजा तुझ्या पोटी आणि प्रधानाच्या पोटी पुत्र म्हणून जन्माला आलेले आहेत. अशी ही त्यांच्या मागच्या जन्माची कथा आहे असं पारक्ष ऋषीने राजाला सांगितले. परंतु माझ्या दिव्यदृष्टीला पुढे असं दिसत आहे की मला तुला सांगताना राजा खूप वाईट वाटत आहे की तुझा पुत्र आणि प्रधानाचा पुत्र 7 दिवसानंतर मरण पावणार आहे. त्यांच्याजवळ फक्त 7च दिवसाचं आयुष्य राहिलं आहे. आजपासून 7व्या दिवशी दोघेही मरण पाव. हे ऐकताच राजाचं हृदय हेलावून गेलं. राजा भुरळ येऊन तिथंच जमिनीवर कोसळला. त्यावर राजा ऋषींना म्हणाला की यावर ऋषी काही उपाय नाही का? तेव्हा पारक्ष ऋषी, यावर एकच उपाय आहे की ब्राह्मणाला बोलवून रुद्राध्यायाचे पारायण करणे आणि शिवलिंगावर अभिषेकाची सततधार धरणे. या उपायानेच तुझ्या मुलाला आपण वाचवू शकतो. पारक्ष ऋषीला विनंती करून सर्व ब्राह्मणांना बोलवून घेतले व रुद्रयोग सुरू केला. रुद्रयोगाचा 7वा दिवस आला. 7व्या दिवशी राजाचा पुत्र सुधर्म जो आहे त्याचे शुद्ध हरपली व हृदय बंद पडले. त्याची अवस्था पाहून राजा व्याकुळ झाला. मोठमोठ्याने राजा रडू लागला. पारख ऋषीने ते रुद्ररोदक त्याच्या अंगावर शिंपडले व तेवढ्यात राजाचा पुत्र शुद्धीवर आला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. त्यावेळी पारक्ष ऋषीने सुधर्माला विचारले की जेव्हा तुझे डोळे बंद झाले होते त्यावेळी काय घडलं नेमकं तू सर्वांना सांग. तेव्हा सुधर्म बोलू लागला की यमराजनी माझे प्राणहरण केले होते, परंतु यमराज माझे प्राणहरण करत असताना तिथे शिवदूत आले आणि शिवदूतांनी यमराजांबरोबर लढाई करून माझे प्राण जे आहे ते मला परत दिले आणि यमाचा पराभव केला असे सांगितले. आणि हा अनुभव पूर्णपणे खरा आहे. तिथे असलेल्या नारदांनी राज्यातील सर्व प्रजेला सांगितले. आपल्या मुलाचे प्राण वाचले आहे म्हणून राजा खूप आनंदी झाला. त्याने ऋषीला आणि नारदांना संतुष्ट करण्याएवढी दक्षिणा दिली व त्यानंतर राजाने आपला मुलगा सुधर्माला आपल्या राज्यगादीवर बसवले आणि जो प्रधानाचा मुलगा होता त्याला प्रधानाच्या गादीवर बसवले आणि राजा आणि प्रधान दोघे वनात निघून गेले. काही दिवसांनी महादेवांनी आपले विमान पाठवले. राजाला व प्रधानाला सत्यलोक व वैकुंठाची आणि स्वर्गाची यात्रा घडवून निज रूपात त्या दोघांना विलीन केले. म्हणून प्रत्येक स्त्रीने शिवलीला अमृतातला जो 11वा अध्याय आहे तो वाचावा. त्याने आपल्या घरातील सर्वांना दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य लाभते. त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्य देखील लाभते. यामुळे जरी तुम्हाला पूर्ण शिवलीला अमृत जे आहे याचं पारायण शक्य नाही झाले, शक्यतो तुम्हाला पूर्ण शिवलीला अमृतचं पारायणच करायचं आहे, परंतु जर तुम्हाला काही कारणाने जर ते शक्य नसेल तर 11वा अध्याय वाचून आपल्याला पूर्ण शिवलीला अमृत पारायण केल्याचं पुण्य जे आहे ते मिळवायचं आहे. असा हा शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्यायाचा थोडाफार कथासार सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. तुम्हाला पूर्ण पारायण जर शक्य नसेल तर नक्की तुम्ही निदान शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय तर वाचा आणि पुण्य मिळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकील ते सगळ्यात पहिले ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव किंवा शंभो शंकरा. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.
व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका वाटली तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि कमेंट करायला विसरू नका.